नमस्कार. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सकाळ समूहाच्या कार्यक्रमात जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे आणि शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत, आणि त्यांचा स्टँड कायम तोच आहे मागच्या 1-1.5 वर्षापासून. जसंही त्यांनी निवडणुका जिंकून ते आले तर आम्ही कर्जमाफी करणारच आहे, परंतु त्यामध्ये वळण काय लागलेलं आहे ते अटी आणि शर्तीचं, किंवा त्यामध्ये सरसकट कर्जमाफी न होता निकष लावले जातील. आता जी समिती स्थापन केली आहे ती समिती अभ्यास करेल, काही निकष लागतील आणि जे खरंच गरजू शेतकरी आहेत, जे खरंच पात्र शेतकरी आहेत त्यांनाच कर्जमाफी मिळणार आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वारंवार देवेंद्रजी काय सांगू इच्छित आहेत, अटी शर्तीचं नवीन पात्र ठोकणार आहेत का, की खरंच ज्याला गरज आहे त्यालाच शेतकऱ्यालाच कर्जमाफी मिळवून देणार आहेत, अशी काही यंत्रणा चालवणार आहेत का या समितीच्या बाबतीत, तेही आपण चर्चा करूया. आणि जर का तुम्ही कर्जदार शेतकरी असाल, की कर्ज तुमचं असेल, जे काही तुमची सिच्युएशन, तुम्ही थकीत असाल, चालू बाकी असाल, तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच मार्चमध्ये त्याचं नवं जुनं करायचं का की थकीत जायचं, याबद्दलही थोडासा प्रकाश टाकूया. आणि तुम्ही जर का 282 तालुके जे दुष्काळग्रस्त आहेत आणि त्यामध्ये पुनर्गठन केलं असेल किंवा करू पाहताय तर त्यामुळं तुमचा कर्जमाफीवर परिणाम पडेल का, त्यामुळं सकारात्मक बदल होईल की नकारात्मक, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत जाऊ द्या ज्यांचं कोणाचं पीक कर्ज असेल, अल्पमुदतीचं असेल किंवा दीर्घ मुदतीचा असेल आणि थकीत असतील, नवजुनं करायचं असेल किंवा नियमित कर्जदार असतील, त्यांना कर्जमाफीमध्ये कर्जमाफी खरंच मिळणार आहे का, काय अटी शर्ती असू शकतात हे त्यांनाही कळू द्या. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, आजचं जे काही प्रश्न विचारल्यानंतर उत्तर मुख्यमंत्र्यांचं होतं त्यामध्ये ते स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी की वारंवार कर्जमाफी करूनही परत कर्जमाफी करायला लागते. म्हणजे 17ला केली, 2 वर्षानंतर 19ला केली, आता परत 2-3 वर्षानंतर 23ला तीच बोंब होती की करायची गरज पडली. मग दर 2 वर्षांना कर्जमाफी करायची का गरज भासते, तर याचा अभ्यास केला जाईल या समितीच्या मार्फत. त्यानंतर या कर्जाच्या विळख्यातून शेतकऱ्यांना बाहेर कसं काढता येईल, म्हणजे त्यांना जे काही पायाभूत सुविधा देणं असेल, कमी दरात त्यांना जे काही जे शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण पाहतोय डीबीटीच्या माध्यमातून असेल किंवा पोकराच्या माध्यमातून असेल, त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम हे शेतकरी करता सरकार करू पाहतंय, किंबहुना असंच या सरकारचं म्हणणं आहे. आणि कोणते शेतकरी खरेच पात्र आहेत याची चौकशी केली जाईल. आता कोणकोणते निकष असू शकतात, संभाव्य निकष, आणि जे महसूल मंत्री आहेत राज्याचे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे त्यांच्यामार्फत की हे हे निकष तुमचे असू शकतात. तर त्यांचे जे काही सांगणं आहे त्याच्यावरनं जर तुम्ही इन्कम टॅक्स म्हणजे टॅक्स पेयर असाल, आयकर भरत असाल तर तुम्ही पात्र राहणार नाहीत. त्यासोबतच तुमच्या घरी तुमच्या नावावरती गाडी असेल 4 व्हीलर तरी तुम्ही पात्र राहणार नाहीत. बंगले असतील तुमचे मोठे मोठे तरी तुम्ही पात्र राहणार नाहीत. तुम्ही ऊस उत्पादक म्हणा किंवा फळबाग शेतकरी असाल तरी तुम्ही पात्र राहणार नाहीत. तुमचं जर का कर्ज 2 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही पात्र राहणार नाहीत. तुम्ही नियमित कर्जदार असाल आणि आता याच वर्षी तुम्ही थकीत झाला असाल मार्चमध्ये कर्जमाफी मिळते म्हणून तुम्ही थकीत राहिला असाल तरी तुम्ही पात्र राहणार नाही. तुमची आर्थिक स्थिती तुमच्या पॅन कार्डवरनं चांगली दिसते, परंतु मागच्या 3 वर्षापासून कर्जमाफी भेटेल म्हणून विनाकारण तुम्ही जर थकीत गेला असाल आणि तुमचे बाकीचे व्यवहार जर मोठमोठे पॅनवरती दिसत असतील तरी तुमची कर्जमाफी होणार नाही. तुमचं जर खाजगी बँकेतनं व्यवसाय कर्ज असेल, ट्रॅक्टरसाठी कर्ज असेल किंवा कुठल्या आणखी प्रकल्पासाठी म्हणजे शेतीशी निगडीतच प्रकल्प असेल, हॉर्टिकल्चर असेल किंवा आणखी कुठल्या प्रकल्पासाठी कर्ज घेतलं असेल तर तेही कर्ज यामध्ये माफ होणार नाही. आता यापैकी जर तुमचा कुठला प्रकार असेल तर तुम्ही समजून जावा की तुमचं कर्जमाफीत कर्ज माफ होणार नाहीये. मग खरा गरजू शेतकरी कोण असणार आहे? जो की अल्पभूधारक आहे, ज्याची जमीन कमी आहे. दुसरं, ज्याने की पीक कर्ज घेतलेलं आहे, अल्प मुदतीचं पीक कर्ज घेतलेलं आहे, हे दुसरा भाग झाला. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्याचं की पीक कर्जाची रक्कम 2 लाखापेक्षा कमी आहे. चौथा महत्वाचा मुद्दा आहे, तो मागच्या 3-4 वर्षापासून थकीत शेतकरी आहे. आता हे 3-4 वर्ष का घेतोय ते लक्षात घ्या, कारण घोषणा 2024 ला करण्यात आली विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी की सातबारा कोरा करू. कधीचा कोरा करणार आहे? जे 2023 2024 मध्ये जे थकीत शेतकरी आहेत त्यांचा सातबारा कोरा होणार आहे. आता तुम्ही जर 2026 मध्ये मार्च 2026 मध्ये नवं जुनं न करता थकीत राहू पाहताय तर तुम्ही थकीत शेतकरी किंवा पात्र शेतकरी नसणार आहेत. तुम्ही फक्त थकीत शेतकरी असणार आहेत, पण कर्जमाफीसाठी पात्र शेतकरी नसणार आहेत. त्यामुळं तो शेतकरी जो अल्पभूधारक आहे आणि सरकारी बँकेतनं, कोऑपरेटिव्ह बँकेतनं लोन घेतलं असणार आहे, खाजगी नाहीये, पीक कर्ज आहे, 2 लाखापेक्षा कमी आहे आणि 2-3 वर्षापासून थकीत आहे, हे जर का तुम्ही निकषमध्ये बसत असाल तरच तुम्हाला कर्जमाफी मिळणार आहे. आता तिसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे आम्ही आता थकीत गेलं तर कर्जमाफी मिळेल का? अजिबात मिळणार नाहीये. त्यामुळे ज्यांची कोणाची परिस्थिती आहे त्यांनी कर्ज फेडून टाका, किंवा ज्यांना कोणाला परिस्थिती नसेल तर नवं जुनं करून घ्या, जे तुम्ही नेहमी करताय, आणि तुमचं सिबिल आणि तुमची जी काही पत आहे बँकेमध्ये ती जपून ठेवा. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी कुठेतरी प्रकाशमय आणि डोळे उघडण्याचं काम करणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.